पुसद उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात रेबीज इंजेक्शनचा तुटवडा. शहरात आणि ग्रामीण भागात मोकाट कुत्र्यांचा दहशतवाद सुरू असताना कुत्र्यांच्या चाव्याने होणाऱ्या जीवघेण्या आजारापासून वाचविणारे इंजेक्शन उपलब्ध नाही. सार्वजनिक आरोग्य यंत्रणेकडून नागरिकांच्या जीवाशी सुरू झालेला हा खेळ अखेर कधी थांबणार, असा प्रश्न आता पुसदकरांना पडू लागला आहे.
पुसद उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय हे शहरासह आसपासच्या 100हून अधिक गावातील नागरिकांसाठी मुख्य आरोग्य केंद्र मानले जाते. मात्र गेल्या काही दिवसांपासून या रुग्णालयात रेबीज इंजेक्शनचा साठाच संपलाय. या परिस्थितीमुळे कुत्र्यांच्या चावाने त्रस्त झालेल्या नागरिकांना खासगी औषध दुकानातून इंजेक्शन खरेदी करावे लागत असून त्यामुळे त्यांच्यावर आर्थिक भर पडतोय. बाजारात रेबीज इंजेक्शनचा दर अंदाजे 1000 रुपये असल्याचे सांगितले जात आहे. दैनिक मजुरी करणाऱ्या शेतमजूर आणि गरीब वर्गातील नागरिकांसाठी ही रक्कम परवडणारी नाही. त्यामुळे रेबीज संसर्गाचा धोका वाढला असून सार्वजनिक आरोग्य विभागावर नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. दरम्यान शहरातील मुख्य चौक अंतर्गत रस्ते आणि शाळा महाविद्यालय परिसरात मोकाट कुत्र्यांचे कळप दिसून येत आहेत. दररोज अनेक जण या कुत्र्यांच्या त्रासाला सामोरे जात असून बालक आणि विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिकांनी आरोग्य प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप कोणतीही कार्यवाही किंवा इंजेक्शन पुरवठा झालेला नाही. रेबीज हा एक जीवघेणा आजार असून उपचार वेळेत न झाल्यास मृत्यू ओढवू शकतो. त्यामुळे तातडीने इंजेक्शनचा पुरवठा सुरू करावा, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
मोकाट कुत्र्यांचा त्रास एका बाजूला आणि रेबीज इंजेक्शनचा तुटवडा एका बाजूला, दुहेरी संकटात अडकलेल्या पुसदकरांना अखेर न्याय कोण देणार? सार्वजनिक आरोग्य विभागाने तातडीने पावले उचलले नाही तर एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यानंतरच का प्रशासन जागे होणार, असा सवाल आता पुसदवासीय विचारत आहेत.